नमस्कार मंडळी, मी आहे उत्तरा नरेश सुर्वे. Amhi Sawardekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर वरती बघू शकता तुम्ही, माझ्या पाठी पूर्ण असा रायगड आहे आणि आपण थोड्याच वेळात जाणार आहोत पुढे चालत. पण काय माहिती, आम्ही सकाळी जरा साडेपाच वाजता आलो, जरा नाश्ता केला कारण की रात्रभर काही खाल्लं नव्हतं म्हणून. आणि मग आता आपण चढायला सुरुवात करूया. तर आपण इथे नाश्ता करायला आलोय सगळेजण, <laughs> कांदे पोहे, आणि मग आपण वरती जाणार आहोत चढायला. तर आपण पायऱ्यांच्या इथे आलोय आणि आपल्याला चढायचं आणि हे टकमक टोक आहे. तर आम्ही आता गड चढायला सुरुवात केलेली आहे आणि मला वाटतं आठ सव्वा आठ वाजले असतील, तरी पण एवढं चांगलं वातावरण आहे, सगळीकडे धुकं पडलेलं आहे. एक एक प्लेयर आउट होत चाललाय इकडे आणि अजून खूप चढाय चढायचं आहे. अजून पाच मिनिटच मला वाटतं झाली असतील, काहीच झालं नाही, पाच मिनिटच झाली असतील चढून आणि आमची आम्ही हालत थकलो आम्ही. तर इथे असे लोकल असे कोकम सरबतचं कसं आहे,
छान आहे खूप.
तुम्ही नक्की ट्राय करा. कुठे गेला चालताना आपला क्यूटसा मित्र मंकी. हे दोन आहेत.
प्रयत्न करा, ताण लागले असेल पाणी प्यायला.
गोरीला बघा आमचा. व्हाईट गोरीला. हा व्हाईट गोरीला बघा. हा हा व्हाईट गोरीला. हे चला.
तर आता आपण पोहोचणारच आहोत किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजे दरवाजाच्या इकडे. आणि किती उंचावर हा किल्ला बांधलेला आहे, म्हणजे आम्हाला चढायला एक ते दीड तास लागलेला आहे.
तर फायनली आम्ही दरवाजाच्या इथे पोहोचलोय.
चित्ता दरवाजाच्या वाटेने गडचढाईचा प्रारंभ केल्यानंतर साधारण पाऊण तासाची चढाई केल्यानंतर गडाच्या महादरवाजाच्या जवळ येऊन पोहोचतो. हा महादरवाजाचे बांधकाम असे केले असून तो आपल्याला लांबून सहजासहजी दिसत नाही.
हे काय आहे?
मला नाही माहिती. महाराजांचं कशाला काढायचं? तिकीट काढायचे.
इकडे असं रूल आहे की आपण आतमध्ये जाण्यासाठी, किल्ला फिरण्यासाठी पंचवीस रुपये तिकीट काढायचे आहे. आणि जर तुम्ही इंटरनॅशनल म्हणजे बाहेरच्या देशातले आहात आणि तुम्हाला फिरायचं असेल तर तीनशे रुपये पर पर्सन अशी तिकीट आहे. आणि हाच तो दरवाजा आहे ज्यावेळी हिरकणी आलेली आणि हा दरवाजा बंद केलेला. तर हे इकडे जे आहे ते गोड्या पाण्याचं तळं आहे.
गडदेवता शिरकाई देवी. प्राचीन काळी हा गड सरदार शिर्क्यांच्या ताब्यात होता. त्यांनी त्यावेळी शिरकाई देवीची गडावर स्थापना केली. आजही रायगडाची रक्षणकर्ती देवता म्हणून शिरकाई देवीकडे मोठ्या भक्तिभावाने पाहिले जाते. रायगडावरील होळीच्या माळावरती शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन केलेला आहे.
पण काहीतरी आहे, चुकीची बसवली.
हा नाही, ही मूर्ती जी आहे त्याच्यामध्ये महाराजांनी चप्पल घातलेली आहे, तर सिंहासनावर चप्पल चालत नाही म्हणून ही मूर्ती आपण बाहेर ठेवलेली आहे ती, नाहीतर ती आपण आतमध्ये ठेवली असती. आणि हा जो तुम्ही बघताय तो होळीचा माळ आणि समोर जे आहे ती बाजारपेठ आहे सगळी. येस,
काका काकांचा एक क्लोजअप काकावर.
नको मला ताक नको. काय पिते नेहा तू? ताक ताक.
अरे इथे फोटो काढा.
राज्यसभेचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजे नगारखाना. घडीव काळ्या पाषाणाने बांधलेले राज्यसभेचे प्रवेशद्वार हे पन्नास फूट उंच व तीस फूट रुंद आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही भिंतींवर चौकोनी असे नक्षीकाम असून यावरील शिल्पे प्रेक्षणीय आहेत. या वास्तूच्या वरच्या मजल्यावर नगारखान्याचे अवशेष आहेत. या राज्यसभेच्या प्रवेशद्वारात बोललेले शब्द सिंहासनापाशी स्पष्टपणे ऐकू येतात. तेरा मीटर रुंदीच्या प्रशस्त राजमार्गावर एक सरळ ओळीत जी दुकाने तीच बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत दोन्ही बाजूस बावीस दुकाने आहेत. प्रत्येक दुकानाला दोन खोल्या व बाहेर पडवी अशी रचना केलेली आहे. राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवरायांची मिरवणूक जगदीश्वर मंदिराकडे याच मार्गाने निघाली व त्यांच्यावर रौप्यदृष्टी करण्यात आली होती.
इकडे बघ, पिकनिकच चालू.
श्री जगदीश्वर मंदिर. डोंगर शिखरांचा राजा म्हणजे शंभू महादेव. म्हणूनच महाराजांनी आपल्या किल्ल्यावर महादेवाचे मंदिर बांधले आहे. या मंदिराच्या चारी बाजूस उंच भिंती असून त्याचे प्रवेशद्वार सुंदर असे बनवलेले आहे.
हाच तो मंदिर, हाच येतो मंदिर.
हा, हाच आहे तो मंदिर. असं वाटतंय की आपण डायरेक्ट खाली.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांची ही समाधी जगदीश्वर मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारासमोर स्थापन केलेली आहे.
घाबरते बघ. अय, बाहेर नको जाऊ जास्त, ट्रेन नाही आहे ती. उभी राहा फटाफट, उभी राहा. वाट केली आहे तिथे.
हे डायरेक्ट खाली, समजलं? ही वाट डायरेक्ट खाली आहे.
काय करायचं?
आपल्यासोबत गाईड नाही आहे, चुकलो तर जंगलामध्ये अडकू आपण.
नाही, एवढे सगळे गाईड आहेत ना.
इथून तुम्हाला पूर्ण किल्ला दिसेल, तटबंदी, त्याच्यानंतर बाजारपेठ. आणि आम्ही एवढं सगळं खालून चढत आलोय. रायगडाचे टकमक टोक म्हणजेच गुन्हेगारांना दहशत. स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्या सर्वच स्वराज्यद्रोह्यांना या टकमक टोकावरून कडेलोट करण्याची शिक्षा दिली जाते. या ठिकाणावरून गडपायथ्याच्या नाणे दरवाजा, चित्त दरवाजा व महादरवाजावर नजर ठेवता येते.
तो कुत्रा दाखवल तिथे.
त्याला बाहेर काढ ना. तो काय
गरीब दिसते ना फक्त.
तू तू असतं तर तुला तिथे ढकलून बघितलं असतं.
बाहेर सारखं तिकडे
बस नाही
नाही का?
नाही तर बसू दे, बस.
हे बघ.
नील, चल उठ.
तोंडावर पाणी मारून
काय होते ना?
हे टोप द्या पुढे.
मला मिळालं.
सांग ना द्यायला पेट.
आता असं गोल फिरव, असं आता गोल फिरव. घेतली मी.
पाहिजे कोणाला?
हे आता जरा भाकरी दोन मिनिटं थांबव जरा, भात पण आहे ना.
भात कोणाला घ्या थोडासा, थोडस घ्या ना भात.
तर आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आता आम्ही खाली उतरायला सुरू करतोय, कारण की खूप ऊन झालंय, घरी पण जायचं आहे आपल्या टायमामध्ये म्हणून.
तीनशे किल्ले आहेत.
हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे, कारण की अजून थोडं उतरायचं आहे खाली आणि उतरल्यावर आम्हाला माहिती आहे मी काय करणार आहे, झोपणार आहे बसमध्ये जाऊन. त्यामुळे मी इथेच एंड करत आहे. ही व्हिडिओ आवडली की नाही हे नक्की तुम्ही सांगा कमेंट करून आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा नक्की. आणि एकदा तरी रायगडवर या, बघा, कारण की खूप सुंदर जागा आहे ही. फक्त सकाळी लवकर या, कारण की दुपारपर्यंत ऊन एवढं होतं की मग चालवत नाही म्हणून.